नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. एकनाथ शिंदे अचानक दरे गावात का गेले? आदित्य ठाकरे आकाशाकडे पाहत म्हणाले, चंद्र दिसतोय का? महायुती सरकारच्या सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असताना काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शुक्रवारी संध्याकाळी अचानक साताऱ्यातील दरे या आपल्या मूळ गावी निघून गेले होते. मुंबईत सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं महत्त्वाच्या घडामोडी सुरू असताना एकनाथ शिंदे इतक्या तडकाफडकी आपल्या गावी का निघून गेले, याबद्दल चर्चा रंगली आहे. भाजपकडून अपेक्षित खातं पदरात पडत नसल्यामुळं एकनाथ शिंदे नाराज झाल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे ते आपल्या गावी निघून गेल्याची माहिती समोर आली होती. मात्र याविषयी ठाकरे गटाचे वरळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी एक वेगळीच शंका व्यक्त केली. एकनाथ शिंदे हे दरेगावात गेल्याविषयी आदित्य यांना विचारणा करण्यात आली. त्यावेळी आदित्य ठाकरे यांनी आकाशाकडे पाहत चंद्र दिसतोय का असं विचारलं. त्यानंतर आदित्य ठाकरे हसत हसत निघून गेले. त्यामुळं आता राजकीय वर्तुळात आदित्य ठाकरे यांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ काय याविषयी तर्कवितर्क लढवले जात आहेत. महायुतीच्या सत्ता स्थापनेबद्दल बोलून फायदा नाही, आम्ही आमच्या कामाला लागलो आहोत, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे.
एकनाथ शिंदे म्हणत होते की उपमुख्यमंत्री प्लस गृहमंत्री मिळालं तरच मी उपमुख्यमंत्री होईल.
चला, आपण आपल्या कामाला लागू.
मुख्यमंत्री त्यांच्या गावी एकनाथ शिंदे म्हणत होते की उपमुख्यमंत्री प्लस गृहमंत्री मिळालं तरच मी उपमुख्यमंत्री होईल.
चला, आपण आपल्या कामाला लागू.
मुख्यमंत्री त्यांच्या गावी.